मध्ये गेलो आणि काय सिलेक्ट केलं? आपल्याला इन्क्वायरी पाहिजे म्हणून लीड सिलेक्ट केलं. इथे मॅन्युअल केलं, कारण आपण काय म्हणतो, आम्ही कंट्रोल करणार, AI कडे कंट्रोल नाही जाईल. ठीक आहे. आता कॅम्पेनला नाव दिलं. माझी व्हिडिओ ऍड आहे, त्यामुळे मी कॅम्पेनला नाव देणार ओटू टू बिझनेस पार्क म्हणून आहे. एप्रिल, सॉरी, हा किती, 28 एप्रिल ना, 28 April 2025. कधी मी कॅम्पेन चालू केलं? माझ्या रेफरन्ससाठी, माझ्या माहितीसाठी. त्याच्यानंतर मी ऍडसेट लेवलवरती गेलो. इथे मी नाव दिलं, व्हिडिओ ऍड आहे माझी. ठीक आहे. आपला इन्स्टंट फॉर्म जो आपण बनवला तो सिलेक्ट केला मी. आता ह्याच्यामध्ये मला बजेट आहे, माझ्याकडे बजेट आहे की मी 2000 रुपये दिवसाला पे करू शकतो. ठीक आहे. आता हे जे दाखवलेलं आहे रीच, हे काय दाखवलेलं आहे? एक एक मिनिट हा. मॅक्झिमम आपण काय ठेवलं होतं? मॅक्सिमम इन्क्वायरी, मॅक्सिमम लीड ठेवलं होतं ना. आता इथे जे दाखवलंय, तर फेसबुक काय सांगतोय, तुमच्या 2000मध्ये 65,000 ते 1,89,000 लोकांना ऍड आणि किती इन्क्वायरी लोक करू शकतात? 57 ते 166 लोक इन्क्वायरी करू शकतात, असं फेसबुकने सांगितलं. जर मी बजेट चेंज केलं तर हे परत वाढेल किंवा कमी होईल. 2000 होतं बजेट, मी 5000 केलं. असं बघा, 1,63,000, 4,72,000 झाले आणि इथे 144 आहे. ठीक आहे. आता माझं लिमिट आहे 2000, म्हणून तो मला वॉर्निंग करतोय की बाबा 5000 खूप जास्त आहे, तुम्ही याच्या आधी कधी केलेलं नाही. सो त्याला फेसबुकला पण माहिती पडलं, माझ्याकडून चुकी झाली. सो मी 2000 केले. ठीक आहे. आता schedule आजच चालू करायचंय. आता हे ऑल ओव्हर इंडिया सांगतंय, मला इंडियामध्ये नाही करायचंय, मला ठाण्यामध्ये करायचंय. वागळे इस्टेट म्हणून आहे, तिथेच करायचंय. तर मी हे वागळे इस्टेट सिलेक्ट केलं आणि मला फक्त 5 किलोमीटर पर्यंत ऍड करायचं. मगाशी आपण किती बघितलेले? 17 बघितलेले. मला 17 पण नाही करायचं, फक्त 5 किलोमीटरच्या एरियामध्ये पोहोचायचं. ठीक आहे.
आता हे मगाशी सांगितलं, फेसबुक लपवून ठेवतोय, दाखवत नाहीये का? तुम्ही जास्तीत जास्त पैसे खर्च करा. ओके, तर आपण थोडं स्मार्ट व्हायचं आणि इथे जायचं. आता मला सांगा, माझा ऑडियन्सचा एज ग्रुप किती असेल? ऑफिस विकत घेणारे, ऑफिस विकत कोण घेणार? ज्यांची स्वतःची कंपनी आहे, ज्यांचा स्वतःचा बिझनेस आहे. काय एज ग्रुप असेल? 30 ते 25 मध्ये खूप कमी लोक असतात. स्वतःचा बिझनेस नाही होत. माझ्या वडिलांचा, त्यांच्या वडिलांचा असेल तर मग मला लगेच मिळतो. पण जर खरं बघायला गेलं तर ती इच्छा कुठेतरी आपण विचार करतो जेव्हा आपली नोकरी करण्याची हौस मिटली, आपल्याला बॉसने त्रास देऊन देऊन कंटाळवलं की आपल्याला वाटतं यार आता मला बिझनेस केला पाहिजे. मग आपल्याला थोडे ते वेगळे वेगळे विचार येतात, वेगळे वेगळ्या गोष्टी करण्याचा 30 ते 35च्या हिशोबाने होतं. तो मी 30 ठेवतो. 30 ते किती वयापर्यंत? 30 ते किती वयापर्यंत? 50. ओके. आता काय होतं याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक, माझ्या वडिलांचा बिझनेस असतो छोट्याशा जागेमध्ये आणि ते चालवत असतात. इतर वर्ष त्यांनी त्या छोट्याशा जागेमध्येच केलं. मी शिकून येतो अमेरिकेवरून, माझं 25 ते 26 वर्ष आहे. मी बघतो 1-2 वर्ष इकडे कसं चाललंय, नंतर पप्पांना बोलतो मला जमत नाही, मला फोटो ऑफिस तुम्ही काढलं ठीक आहे, मी नाही काढू शकत याच्यामध्ये, मला माझं फोटो ऑफिस पाहिजे. मग ते लोक वडील 60 वर्षाचे असतील, नंतर ठीक आहे मी बघतो जागा तुला देतो, किंवा तो 30 वर्षांचा असेल तो स्वतः कुठे आणि ठीक आहे. सो आपण 55 घेऊया, चालेल? 55 घेऊया, ठीक आहे. आता placements, मगाशी आपण काय बघितलं, मॅन्युअल placements ठेवायची आणि कुठे दाखवायचं, ऑडियन्स नेटवर्कला नाही दाखवायचं. ऑडियन्स नेटवर्क म्हणजे काय? फेसबुकचा टायप आहे वेगवेगळ्या वेबसाईट वरती. वेबसाईट वरतीच ऍड दाखवायची असेल तर मी फेसबुक वरून का दाखवेन? मला दाखवायची इन्स्टा आणि फेसबुकला. मग मी इन्स्टा आणि फेसबुक सिलेक्ट केलं. इंस्टाग्रामचा डॅश आहे त्याला सिलेक्ट करणार. ठीक आहे, placements झाली. आता नेक्स्ट करायचे. आता ह्या ऍडला नाव देणार मी ऑफिस ऍड. ठीक आहे. हा जो पेज आहे तो बाय डिफॉल्ट आला, कारण पेज माझ्या अकाउंटने क्रिएट केला होता, तो फेसबुकने घेतला. जर तुम्ही पेज बनवलं असेल तर बाय डिफॉल्ट तुमच्या अकाउंटला तो दिसणार. त्याच्यानंतर इंस्टाग्राम अकाउंट सिलेक्ट करावं लागतं. ठीक आहे, इथे दाखवतो ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर आता काय म्हणतोय तो, ऍड करा, कारण मी फॉर्म अगोदर क्रिएट केलेला होता. आता मी दाखवतो तुम्हाला एकदा, पण तरी सुद्धा सिंगल इमेज किंवा व्हिडिओ.
आता बघा, क्रिएट फॉर्म विचारतोय मला. ठीक आहे. मग आता मी हा जो माझा फॉर्म आहे त्याला मी डुप्लिकेट मार. आता फॉर्म टाईप मध्ये लीड जनरेशन, त्याला मी आजच्या तारखेचं नाव देतो, नाही तर मला कळणार कधी मी कोणता फॉर्म कधी बनवला होता. तो मी आजच्या तारखेचं नाव दिलं. इथे आपण हायर इंटेंट का सिलेक्ट करतो? कारण फेसबुकला सांगतो, बाबा जे लोक ऑफिस घेण्याची इच्छा आहे, ऑफिस घेण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत, त्यांनाच माझे ऍड दाखव. जे घर घेण्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांना ऍड दाखवली तर ते घेतील का? नाही घेणार. म्हणून आपण इथे हायर इंटेंट सिलेक्ट करतो. ठीक आहे. आता नेक्स्ट इंट्रो मध्ये मी हे बंद ठेवलं. मगाशी आपण चालू केलं तर आपल्याला विचारत होते हे भरा म्हणून, मी बंद केलं. क्वेश्चन्स मध्ये मी दोन क्वेश्चन टाकले, what is your budget, आणि मी त्यांना ऑप्शन दिले 1 ते 2 करोड, 2 ते 3 करोड आणि 3 ते 4 करोड किंवा 3 पेक्षा जास्त करोड. दुसरा एक क्वेश्चन टाकला, त्यांना विचारता हा एका वाक्यातला आहे, इथे ऑप्शन नाही, what is your company name. So जे काय कंपनी नेम असेल ते भरतील. आणि इंडस्ट्री टाईप, समजा जर फायनान्स असेल, एखादा सीए असेल तर त्याची इंडस्ट्री टाईप येईल फायनान्स. आलं लक्षात? अशा प्रकारे हे जे आहे full name, mobile number, email, हे बाय डिफॉल्ट येतं. हे आपण क्रिएट केलं का? नाही केलं, ते बाय डिफॉल्ट येतं. सो हा माझा फॉर्म झाला. आता याच्यामध्ये बघा, पहिला क्वेश्चन काय आहे, what is your budget. So customer select करणार याच्यापैकी एक. दुसरा क्वेश्चन काय आहे, कंपनी नेम, कस्टमर इथे भरणार. तिसरा क्वेश्चन काय आहे, इंडस्ट्री टाईप, ते पण भरणार. आणि हे जे आहे ते ऑलरेडी भरून येईल. ठीक आहे. मग प्रायव्हसी पॉलिसी टाकली मी, लिंक टाकली, कॉपी पेस्ट केली. मग हे बघितलं, एंडिंगला thank you म्हटलं सगळ्यांना, तुम्ही thank you भरल्याबद्दल धन्यवाद दिले. आणि कॉल टू ऍक्शन मी वेबसाईट वरती घेऊन गेलो, व्हिजिट वेबसाईट, माझ्या वेबसाईट तुला, आणि क्रिएट करा. झाला. आता आपण क्रिएटिव्ह नाही टाकलेलं आहे, व्हिडिओ वगैरे टाकलेलं नाहीये. ठीक आहे. आता इथे आलो आपण क्रिएटिव्ह. काही काही अकाउंटला पहिलं क्रिएटिव्ह दाखवत होतो आणि काही काही अकाउंटला लास्टला क्रिएटिव्ह दाखवतो, तर कन्फ्युज व्हायचं नाही त्याच्यामध्ये. हे इथेच असणार, याच पेजवरती असणार. सेटअप क्रिएटिव्ह केलं, व्हिडिओ ऍड आहे माझी. आता इथे नाही आहे ती व्हिडिओ ऍड, मी अपलोड करतो.
हे डाउनलोड मध्ये मी डाउनलोड करून ठेवली होती. ठीक आहे, ही बघा, ही व्हिडिओ ऍड आहे. ते लोडिंग होते, झालंय. नेक्स्ट. आता मला हे विचारते, ठीक आहे. आता आपण काय म्हटलं, मला डोक्याला जास्त त्रास घ्यायचा नाही, कारण मी आळशी झालोय, मला जास्त कंटेंट येत नाही, माझं इंग्लिश बरोबर नाही, किंवा मी तेवढा विचार करू शकत नाही की मला नाही येत. घाबरायचं नाही, काही प्रॉब्लेम नाही. आपण काय शिकलो, चॅट जीपीटी आहे आपल्याकडे. तर मी इथे माझा व्हिडिओ अपलोड करणार. तुमची इमेज असेल, इमेज अपलोड करा आणि त्याला बोलणार give headline, primary text, description for Meta ad.
Yes बोलतो बाबा.
Yes, please provide. हा, हे बघा, हेडलाईन दिलं, unlock your future, get started today. Unlock your future कसं येईल? Not good. हे बघा, ही हेडलाईन आहे. हेडलाईन इथे हेडलाईन कॉपी केली, प्रायमरी टेक्स्ट हे कॉपी केलं. आता इथे मला नाही दाखवायचं, त्याला डिलीट केलं आणि डिस्क्रिप्शन. आता माझं ऑफिसचं आहे, तर माझी कॉल टू ऍक्शन काय येईल इथे? बुक नाव किंवा दुसरं गेट अ बुक. ठीक आहे, दोघांपैकी एक कोणतंही करू शकतो. बुक नाव चांगलं वाटतं. बघा, आता आपण जो इमेज किंवा व्हिडिओ वापरलेला आहे तो बरोबर आहे की नाही ते एकदा चेक करून घ्यायचं. ओके, कंप्लीट झाला. थोडंसं चालतंय. एक सेकंड.
तू वरती ऑप्शन
हे बघा.
अरे बापरे, परत इथे येऊन गेला मला. तो व्हिडिओ आपण चेक करू शकतो, बरोबर आहे की नाही, तो कसा दिसेल वगैरे. आता काय होतं, स्टोरीमध्ये आहे ना त्याची साईज वेगळी असते, पण आपण आपला जो व्हिडिओ आहे तो निवडला तरी सुद्धा स्टोरीमध्ये तो ऑटोमॅटिक ऍडजस्ट होतो. हे म्हणून त्याने कलर मॅच केला. ठीक आहे. सो ही ऍड झाली माझी. आता मी हे पब्लिश करणार आहे. नेक्स्ट झालं सगळं, परत एकदा चेक करायचं. प्रायमरी टेक्स्ट मधलं, हेडलाईन मधलं, डिस्क्रिप्शन मधलं, ऍड भरली. फॉर्म माझा 20 एप्रिल वाला मी आज बनवलेला व्हिडिओ आहे. माझं ओटूचं पेज आहे. कधी कधी काय होतं माहिती आहे, ह्या सुद्धा झालेलं आहे. माझ्या अकाउंटमध्ये 10 पेजेस आहेत. मग कधी कधी ओटू करताना एमबीएच पेज अटॅच झालेलं आहे. मग आता नुसतं रिअल एस्टेट आणि दाखवतो एमबीए, असं पण झालेलं आहे. त्यामुळे इथे सिलेक्ट करताना व्यवस्थित करायचं. आता एकच आहे त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आणि हे पब्लिश सिंपल. काही डोकं लावायचं आहे फक्त दोन गोष्टीमध्ये. तुम्हाला लोकेशन क्लायंट येणार, तुम्हाला फक्त कुठे डोकं लावायचं आहे, एज ग्रुप आणि placements, एवढ्यामध्ये डोकं लावायचंय. काय हार्ड आहे सुरुवातीला वाटतं ना किती कठीण आहे, काय काय करायला सांगताय, एवढं सगळं करायला सांगताय, डोकं तरी राहणार आहे का, लक्षात राहणार आहे का? ओके, हे तुम्ही केलं, 2-3 वेळा केलं ना, झोपेत सुद्धा करू शकाल. तुम्हाला विचारलं झोपेत, बाबा माझा हा प्रॉडक्ट आहे, तुम्ही लगेच सांगाल हा हे ग्रुप सिलेक्ट आहे. ठीक आहे. आणि एवढं एक्सपर्ट व्हायचं, फक्त शिकायचं म्हणून शिकायचं नाही. आणि आता तुम्ही स्वतः केल्यामुळे तुमच्या लक्षात राहणार आहे. आपण ड्रायव्हिंग, स्विमिंग, सायकलिंग विसरतो का? एकदा लहानपणी शिकली की म्हातारपणात पण शिकला चालू शकतो, बरोबर की नाही? अशा प्रकारे हाताना सवय पडली, डोळ्यांना सवय पडली की ऑटोमॅटिक होणार. आणि फेसबुक सगळ्यात स्वस्त प्लॅटफॉर्म आहे, सगळ्यात स्वस्त प्लॅटफॉर्म इन्क्वायरी जनरेट करण्यासाठी, बिझनेस जनरेट करण्यासाठी.